जे वर्षानुवर्षे जेलमध्ये आहेत, जे जन्मठेपेची शिक्षा भोगत आहेत, जे भाई लोक आहेत, ज्यांचे गँग्स आहेत बाहेर, त्यांची छोटी मुलं जी आहेत, जे फक्त काचेच्या पलीकडनं भेटता येतं, बोलता येतं त्यांना, अशा एकाच वेळेस आम्ही जवळजवळ 200 छोट्या मुलांना आतमध्ये घेऊन गेलो. आयुष्यात पहिल्यांदा त्यांनी मुलांना आतमध्ये घेऊन जाण्याची परवानगी आम्हाला दिली आणि प्रत्येक मोठा भाई हा त्या मुलाला जवळ घेऊन बसला होता. ती मुलं त्यांना बिस्किटं भरवत होती, ते गुंडा सगळे कैदी लोक मुलांना जवळ घेत होते, त्यांना पप्पी घेत होते, त्यांचे डोळे पुसत होते. म्हणजे ती मुलं पण रडत होती आणि कैदी पण रडत होते. कित्येक वर्षांनी त्यांनी त्यांच्या मुलाला जवळ घेतलं होतं, कुशीमध्ये घेतलं होतं, मुलांनी किंवा मुलींनी त्यांच्या एक जवळ गेले होते. जवळजवळ 3 तास ही गळाभेट आम्ही घडवली आणि मग त्या 3 तासामध्ये भले भले जे कैदी होते की जे नेहमी भांडायचे, ज्यांना सगळ्या प्रकारची उपाय करून प्रशासन हतबल झालं होतं, जेव्हा मुलांना आम्ही परत घरी घेऊन जायला लागलो तर सगळ्या कैद्यांनी, एन नंबर ऑफ नामवंत भाई लोकांनी उपाध्याय सरांच्या आणि माझ्या पायावर डोकं ठेवलं आणि ते म्हणाले की आज तुम्ही आम्हाला स्वर्ग दाखवलात, आता आम्ही बाहेर गेल्यानंतर वाईट काम करणार नाही, चांगलं काम करणार. आणि तो बदल आता आपल्याला दिसतो.